नमस्कार श्रोते हो, वाचन शिदोरीच्या या भागात आपण मराठी बालमासिक मुलांचे मासिकची ओळख करून घेणार आहोत. प्रकाशनाची अठ्ठ्याण्णव वर्षे पूर्ण करून शंभरीकडे दमदार वाटचाल करणारे मराठीतील सर्वात जुने बालमासिक म्हणजे मुलांचे मासिक होय. एवढ्या दीर्घ प्रवासात या मासिकाने सातत्याने बालवाचकांना दर्जेदार बालसाहित्य देण्याचा प्रयत्न केला आहे. वैविध्यपूर्ण बालसाहित्य, कथा, कवितांनी नटलेला मुलांचे मासिकचा सचित्र रंगीत अंक आकर्षक तेवढाच वाचनीय असतो. मराठीतील प्रस्थापित बालसाहित्यिकांसोबतच नवीन बालसाहित्यिकांना मासिकाने प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न केला आहे. नित्य नवीन बालसाहित्याने, बालसुलभ माहितीने आणि रंगीबेरंगी चित्रांनी सजलेले हे मासिक मुलांना हाताळण्याच्या दृष्टीने बालस्नेही आहे. नागपूर येथून प्रकाशित होणाऱ्या या मासिकाची वार्षिक वर्गणी पाचशे रुपये आहे. या मासिकाचे संपादक जयंत मोडक, व्यवस्थापिका सौ जयिता मोडक या आहेत. या मासिकाने बदलत्या काळानुसार वाचकांच्या बदलत्या आवडीनिवडींना पूरक बालसाहित्य आपल्या अंकातून देण्याचा प्रयत्न केला आहे. बालकांना वाचतं करण्यासाठी त्यांना रोज नवनवे साहित्य देणे आवश्यक असताना मुलांचे मासिक हा उत्तम पर्याय ठरू शकतो.